HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.
आजच्या या बैठकीप्रसंगी उपस्थित गावातील सर्व ज्येष्ठ मंडळी, उपस्थित बंधू आणि भगिनींनो, मला वाटतं निवडणुकीचा अर्ज भरण्याच्या पूर्वी आपल्या गावाचे आशीर्वाद घेण्याच्यासाठी आपली बैठक संपन्न झाली. कदाचित दोन दिवसापूर्वी तुम्ही सर्व तरुणांनी गावाचे घरोघर जाऊन आशीर्वाद घेतलेले आहेत. टेहरे गावाच्या विकासाच्या संदर्भामध्ये चंदूभाऊ तुम्ही यादी वाचून दाखवली. टेहरे गावाच्या विकासापासून मालेगाव तालुक्याच्या विकासापर्यंत जी काही कामं संपन्न झालेली आहेत ती तुमच्या समोर आहे. तुम्ही मालेगाव शहरात जरी बघितलं तर कोणत्याही कानाकोपऱ्यामध्ये जा, तुम्हाला त्या ठिकाणी विकास कामं झालेली दिसतील, विकास कामं प्रगतीपथावर दिसतील. गिरणा मोसम नदी असेल, उपनद्या असतील, परसूल असेल, गराटी असेल, दोध्यार नदी असेल, कानोळी नदी असेल, बोरी नदी असेल, सर्व नद्या उपनद्यांवर सेरीज मध्ये बंधारे बांधलेले आहेत. या बंधाऱ्याचं पाणी त्या बंधाऱ्याला, त्या बंधाऱ्याचं पाणी त्या बंधाऱ्यापर्यंत. डिटेल मध्ये पुस्तिका तुमच्या घराघरापर्यंत पोहोचवण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. काही लोकांनी काही लोकांनी आपण विकास दर्शन यात्रा ठेवली होती की प्रत्यक्ष जाऊन लोकांनी काय काम केलेलं आहे ते पाहावं, प्रत्यक्ष पाहावं. काही लोकांनी त्याच्यावर टीका टिप्पणी केली. आता इथे राम मंदिराचं काम चालू आहे समजा, तर जे काही परिस्थिती आहे ती प्रत्यक्ष बघण्यामध्ये काय वाईटपणा आहे? जे काम आहे ते पाहायला मिळत आहे आणि जे केलेलं आहे तेच पाहायचंय ना. परंतु ते सुद्धा दुःख काही लोकांना झालंय. कदाचित तुमच्या गावात पण विरोधी पक्षाचे लोक आले असतील, ठीक आहे, काही गावांमध्ये ते गेले, काय बोलतात, दादा भुसेने तुमच्या गावात काहीच केलं नाही, काही विकास केला नाही. बरं, जे ते जिथे उभे राहून बोलतात, खाली एकदम चांगलं कॉन्क्रिटीकरण, वर चांगलं शेड असतं आणि तिथंच ते बोलतात.
ज्या गल्लींवरून ते चालत येतात, अतिशय चांगल्या कॉन्क्रिटीकरणाच्या गल्लीवरून ते चालत येतात. ते ज्या नदीवरून क्रॉस करून येतात त्या छोट्या मोठ्या नदींवर बंधाऱ्याचं अडवलेलं किलोमीटर दोन दोन किलोमीटर पाणी त्यांना दिसत नाही. जसं मागच्या वर्षाचा पीक विमा शेतकऱ्यांना मिळाला, चालू वर्षाला सुद्धा अतिवृष्टीमुळे नुकसान झालेलं आहे, म्हणून त्याची कार्यवाही मागच्या महिन्यापासूनच आपण सुरू करून टाकलेली आहे. टेहरे गावाला पाण्याचं प्रचंड महत्व आहे आणि म्हणून पाण्याचं महत्व ओळखून सत्तर ऐंशी टक्के टेहरे गाव ड्रीपवर शेती करताय. आणि हे उदाहरण मी इतर गावांना नेहमी सांगत असतो की टेहऱ्याच्या शेतकऱ्यांकडनं हे मार्गदर्शन आपण घेतलं पाहिजे. जे लोक बोलतात दादा भुसेने काही विकास केला नाही, ते घरातनं जेव्हा बाहेर पडतात तर मागच्या काही वर्षांपूर्वी त्यांच्या परिसराची काय परिस्थिती होती, कदाचित ते मालेगावला राहत नसल्यामुळे त्यांना माहित नसेल. घरातून बाहेर पडल्यानंतरच त्यांनी ते रस्ते पाहायला पाहिजे, त्यांनी ते डिवायडर, ते लाईट, त्या डिवायडर मध्ये लागलेली झाडी आहे का नाही, घरातून बाहेर पडलं की लगेच आहे. दादा भुसेने विचार काय नाही की ते हा विरोधी पक्ष नसेल, इथे कराल नाही, सगळीकडे कामं केली आपण. आणि आता माऊली जसं बोलल्या, विरोधी उमेदवारांकडे बोलायला काही मुद्दे नाही, फक्त शिवराळ भाषा, खालच्या पातळीवर टीका टिप्पणी आणि अश्लील शब्दांमध्ये बोलायचं आणि खोटं नाटं बोलायचं, फक्त खोटं नाटं बोलायचं. जशी जशी वीस तारीख जवळ येईल तशा तशा अफवांचा बाजार जास्ती येईल, हे त्यांना कळत नाही. त्यातले तेवीस तारीखले त्यांची धुती उतरी जाणार. त्यांना मालेगाव तालुका अद्याप कळालेला नाही.
काय म्हणतास? मी फाटकी गोदडी घेऊन तो. कोण बोलतो? मी फुटाई क्या? कोण बोलतो? फक्त मी, मी सर्वश्रेष्ठ आहे. मनामुळे आपल्या मराठीमध्ये म्हण आहे, अहंकार जास्ती दिवस टिकत नाही. मीपणाची भाषा कधीच टिकू शकत नाही. दादा भुसेने कधीच मी मंत्री आहे मनामुळे असं व्हायलं मी कधीच बोलत नाही. मी बोलतो माझ्या तालुक्याच्या जनतेने जीवाचं रान केलं, कार्यकर्त्यांनी जीवाचं रान केलं, त्याच्यामुळे हे शक्य झालेलं आहे. एक व्यक्ती कोण पण असू दे, तो काय करू शकत नाही. आणि एखाद्याला काय दिलं तर त्याचं शोबाजी करायची, याचा अर्थ तुम्ही त्याचा अपमान करताय, तुम्ही त्याला हिनवताय की तुझ्यावर मी असे उपकार केले. कोणले मी भेटा ना, अठराशे सत्तावन्न मध्ये तू आजारी पडला होता आणि मी सफरचंद घिसन तुला पावाले म्हणतो. आता या काय बोलायच्या गोष्टी आहेत? अरे सुख दुःख मध्ये तर झोपडीतला बी माणूस असला तोही कोणासाठी करतच राहतो. एक बोलतो दुबईला दादा भुसेचे बंगले आहेत. बाबा दुबई बिबईला नाद मनासारखा लेता नाही बिलकुल. हो, मी काष्टीच्या शेती महामंडळाच्या मित्रांनी काही लीजवर जागा घेतली आहे, तिथे मी आनंद आश्रम बांधलाय, हे मी अभिमानाने सांगेल. आणि राहिला विषय तर बाबा मी कोरा स्टॅम्पवर सह्या करतेस, ती सगळी प्रॉपर्टी तू घेता. नको बाबा, आपल्याला गोर गरीब ना झोपडीतली भाकर गोड छे.
या पातळीवर जायचं नव्हतं. आपली कामच एवढी आहेत, ती कामं सांगायलाच वेळ मिळत नाही. आणि काही निवडणुकीपुरते थोडी आपण असतो. बारा महिने पाच वर्ष दोन चार दिवस पुढे पाठीमागं होत असेल, मी नाही बोलत नाही. आणि टेऱ्याला येताना आणि जाताना रिपोर्ट दिल्याशिवाय जाता येत नाही. टेऱ्याने पाहिलेलं आहे, दादा भुसेची गाडी पहाटे पाच वाजता मुंबईकडे निघाली आहे का नाही? दादा भुसेचं काम रात्री अकरा बारा वाजता मंत्रालयाचं संपलं असेल, मुंबईमध्ये मला बिलकुल करमत नाही. बारा वाजता जरी काम संपलं, गाडी काढा, चला मालेगाव. पहाटे चार पाच वाजता तुम्हाला गाडी मालेगावला जाताना दिसत असेल. आणि म्हणून मला वाटतं की आपली सफाई सांगण्याची गरज नाही, आहे का नाही? आणि स्वतःच गुणगान करण्याची गरज नाही. तुम्ही सांगितलं पंचवीस हजार रुपये, आता अफवा येईल, गोकुळकडे दादा भुसेनी पैसा पाठवून दिला, अफवा. आणि मग गोकुळकडे कोणीतरी संशयाने पाहिलं पाहिजे, ही त्याच्या पाठीमागची भावना आहे. पण त्याला मी सांगू इच्छितो, या फार जुन्या गोष्टी घ्या, काहीतरी नवीन आण. आता गोकुळ बी आणि पूर्ण गाव बी इतकं हुशार व्हायचे की सगळ्यांचा विश्वास आहे, गोकुळ एक नया पैसा पण इकडे तिकडे चुकीचं काय करू शकत नाही. काय लोक बोलतात, जसं आता माऊली सांग, दादा भुसेंनी मुंबई पर्यंत आणि पुढे दुबई पर्यंत प्रॉपर्टी. अरे तुमच्या डोक्यात तेवढ्याच प्रॉपर्टी आहे, तुमच्या डोक्यात फक्त पैसे. तुम्ही ती शेतकऱ्यांची बँक खाऊन टाकली, त्याला ताळा लावून टाकला, त्याचं लायसन रद्द होण्याची वेळ आली, लाज शरम वाटत नाही. साडेसात कोटी रुपये कर्ज घेतलं, चाळीस पन्नास कोटी रुपये झाले, एक रुपया फेडला नाही. शेत सामान्य शेतकऱ्यांनी जर एक लाख रुपये कर्ज घेतलं, त्याचं तीन लाख रुपये जर झाले तर बँक त्या शेतकऱ्याच्या जमिनीचा लिलाव करते, सोसायटीचं नाव सात बारा उतार्यावर लावते, त्याचे ट्रॅक्टर जमा करते, त्याचे भांडे जमा करते.
यांना लाज शरम नाही. मग बँकेने गुन्हा दाखल केला, कारण ते पैसे एनडीसी बँकेचे पैसे व्यंकटेश बँकेत गेले आणि व्यंकटेश बँकेतून ते पैसे महाराष्ट्राच्या बाहेर गेले. मग बँकेने गुन्हा दाखल केला. मग काय ते जावं लागलं मध्ये मध्ये जावं लागलं तर म्हणजे दादा भुसेनी असं काय तुला कर्ज घ्यावं, दादा भुसेन सांगतो खोटा कर्ज घ्या. सरळ गोष्ट आहे. एकच प्रॉपर्टी, एकच उतारा, तीन तीन वेळेस. अरे एखादा छोटा माणूस समजू शकतो, पाच पन्नास हजार रुपयाचं आडी अडचण असेल, हा एवढ्या मोठ्या साम्राज्याचे मालक आहे तुम्ही, लाज शरम वाटायला पाहिजे. आणि आता पहा बोलतात की दादा भुसेने मध्ये टाकलं. आता निवडणुका आल्या, दुसरा भाऊ प्रयत्न करत होता की हा बाहेर यायला नको, हा हा बाहेर यायला नको. आता माहित नाही त्याचा जामीन झाला, तो बाहेर आला, तर आता हा बोलतो की दादा भुसेने त्याला बाहेर काढलं. म्हणजे मध्ये टाकलं तर दादा भुसेने, बाहेर काढलं तर दादा भुसेने. अरे तुम्ही दोन्ही किती पण डब्ल्यू डब्ल्यू एफ ची कुस्ती करा, नुरा कुस्ती आहे या दोघांची. त्यांना असं वाटतं की दादा भुसेचं मत आम्ही खाऊ, या महायुतीचं मत खाऊ, तुमच्या सर्वांच्या कष्टाचं मत आम्ही खाऊ. तुम्ही जनता जनार्दनले एवढं सोपं समजू नका, आहे का नाही? जनता जनार्दनाचा निर्धार आहे, महायुतीचं सरकार महाराष्ट्रात येणार आहे आणि म्हणून धनुष्यबाणाला प्रॉपर्टीच्या गोष्टी करता. अरे प्रॉपर्टी प्रॉपर्टी ही प्रॉपर्टी आहे आमची, ही प्रॉपर्टी आहे. तुमच्यासारखे भाडोत्री लोक आम्हाला आणावे लागत नाही, तुमच्यासारखे बाहेरचे इकडचे तिकडचे लोक आम्हाला आणावी लागत नाही. तेरा विषय मला काय जातं म्हणणं राहील नाही.
आणि म्हणून तुम्ही सूक्ष्म नियोजन करा. विषय विजयाचा नाही, जनता जनार्दन आशीर्वाद तर देणारच आहे, परंतु समोरच्यांना कळालं पाहिजे की खोटं बोलणाऱ्याला जनता जनार्दन किती डिफरन्स देऊन झटका देत आहे. विषय त्याचा आहे. तुले काय दिलं आणि माले काय दिलं, अरे तुले काय कमी पडलं ते सांग ना. आणि म्हणून या लाभांच्या पासून जे कोण राहिले असतील त्यांना सुद्धा आपण लाभ देऊ. पुढच्या गावांना पण जायचं आहे आणि म्हणून धनुष्यबाणाला आपण सर्वांनी आशीर्वाद द्या. मतदार यादी चाळा. एक एक कोण नाशिकला असेल कामाच्या निमित्ताने, नोकरीच्या निमित्ताने, तर त्यांच्याशी संपर्क साधा आणि धनुष्यबाणाला आशीर्वाद देण्याची विनंती करावी. वीस तारीख जशी जशी जवळ येईल तशा तशा कदाचित आपल्या डोक्याच्या बाहेरच्या अफवा येतील. माले तेऱ्याला सांगतील मालेगावला असं असं वेगळे तो फुटे गया. तर अशा अफवांवर तुम्ही विश्वास ठेवू नका, एवढंच मी या निमित्ताने सांगतो. आपल्या सर्वांचे मी आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.